स्वराज्याचं स्वप्न आणि ते नित्यनियमाने पार पाडणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योतिबा फुले, शाहू महाराज, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता अहिल्या होळकर या संस्थेच्या वतीनं मला निमंत्रण देण्यात आलं आणि मी आलो या ठिकाणी. ते डॉक्टर, विशेष म्हणजे डॉक्टर यांच्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवा जरा छान किती आनंदाने. त्यांच्यामुळं जसे महेश गायकवाड म्हणाले की हा दिवस जो आहे हा दिवस मला माहिती नाही. ज्यांना ज्यांना ठावे आहे, ज्यांना ज्यांना माहिती आहे, ज्यांच्या कानामध्ये शब्द आले, ज्यांच्या मुखातूनही वाक्य बाहेर पडली, अशा तऱ्हेचं संस्थेचं अतिशय भव्य दिव्य असं ते जरी स्वरूप लहान असलं तरी मानवी अधिकार जो आहे जागतिक तो डोळ्यापुढे आणि समोर आपल्या आणणारे आमचे प्रकाशजी कांबळे, डॉक्टर प्रकाश कांबळे साहेब. आनंद वाटतो की संयुक्त राष्ट्राच्या महासभेने हे ठरवलं. अनेक सभा असतात, अशी महासभा आहे संयुक्त राष्ट्राची. आणि या संयुक्त राष्ट्राच्या सभेने ठरवलं की कधी ठरवलं, दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आपल्याला माहित आहे की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं ते एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये, परंतु खऱ्या अर्थानं खरं स्वातंत्र्य मिळालं आणि खरा अधिकार दिला, खरं कर्तव्य करू लागलो आम्ही एकोणीसशे पन्नास रोजी. एकोणीसशे पन्नास पासून आपल्या देशामध्ये प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक आम्ही झालो, प्रजेचे राज्य झालं. आपल्याला माहित आहे की भारतीय राज्यघटना लिहित असताना त्या ठिकाणी अनेकांनी सांगितलं यांना अर्पण करा, त्यांना अर्पण करा, भारतीय राज्यघटना देवांना अर्पण करा, अल्लाला अर्पण करा, त्याला अर्पण करा, त्यांना अर्पण करा, प्रत्येकाने मागणी केली. बाबासाहेबांनी एकच सांगितलं की आम्ही लोक, लोकार्पण, लोकांना अर्पण करा, आम्ही या देशाचे लोक आहोत. आणि शेवटी मतदान झालं. मतदान अशा तऱ्हेचं झालं की कुणाच्या नावानं घटना ही अर्पण करायची, हे संविधान कुणाच्या नावानं अर्पण करायचं.
एका बाजूला चौसष्ट, एका बाजूला अठ्ठेचाळीस असे मतदान झालं, एकेचाळीस मतदान झालं आणि शेवटी बाबासाहेब आंबेडकर जिंकले. कुणाच्या नावाने? लोकांच्या. आम्ही लोक, आम्ही लोक आहोत, आम्ही जे लोक आहोत, आम्ही लोकांना अर्पण केलं बाबासाहेबांनी. आणि म्हणून भगवान गौतम बुद्धाने देखील मानवाला पहिलं स्थान दिलं आहे. भगवान गौतम बुद्धाने आधी मनाला स्थान दिलं आहे. तसं बाबासाहेब आंबेडकरांना या देशामध्ये घटनेच्या माध्यमातून लोकांना अधिकार दिला आहे. लोक सार्वभौम हे जे सगळं निर्माण केलं आहे, तशा तऱ्हेने संयुक्त राष्ट्राच्या महासभेने ठरवले. आजचा दिवस जागतिक मानवाधिकार दिवस आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की दहा डिसेंबर आणि परवाचा झालेला सहा डिसेंबर या प्रत्येक दिवसाचं अत्यंत महत्वाचं स्थान आहे, महत्वाची भूमिका आहे, महत्वाचं कार्य आहे. आणि या दृष्टीने सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. ज्या महामानवानं या देशामध्ये सर्वांना अधिकार दिले, या देशामध्ये सर्वांना अधिकार आणि कर्तव्य सुद्धा दिले. आणि त्याचं स्वरूप प्रकाशजी कांबळे हे काय M A P H D delete A bar at law वगैरे काय झालेलं नाही, पण तरी पण ते डॉक्टर आहेत, डॉक्टर पदवी त्यांना मिळालेली आहे. मग या पदवीचा जो अधिकार आहे, या पदवीचं जे काम आहे आणि आपल्याला जे जे आपण असं ठाव येते ते लोक असं सांगावे असं तरी विचारले मोठी आहेत, महान आहेत. हे जरी लहान असलं कार्यक्रमाचं एकूण स्वरूप, परंतु तू प्रत्येक माणसाच्या मागे एक पन्नास शंभर साठ माणसे आहेत असे मी मानतो. आणि म्हणून या ठिकाणी एक फार महत्वाची गोष्ट, जागतिक मानवाधिकार दिवस जो आहे तो दिवस फार महत्वाचा आहे. अनेक दिवस येतात. आता येणारा सव्वीस जानेवारी दिवस असेल, त्याच्या आधी स्वातंत्र्य दिवस असेल, त्याच्या आधी संविधान दिन असेल, असे दिन. आणि दिन या देशात फार आहे. दिन म्हणजे गरीब. या देशामध्ये दिन इतके आहेत आणि असे पण दिन आहेत, पण असे आमचे दिन जे आहेत, दिन दिन ऱ्हस्व म्हणजे दिवस, दिन दीर्घ म्हणजे गरीब.
गरीब.
ही गरिबी जी दूर करण्यासाठी मानवाचा अधिकार नेमका काय आहे? मानवी जीवन सुखकारक होण्यासाठी अंधारातून प्रकाशात येतात आणि काही माणसं आलेली प्रकाशात ती पुन्हा अंधारात जातात. पण काही माणसं असतात ना, ती अंधारातून अंधाराकडेच जातात. त्यांना किती बॅटरी दाखवा, किती मेणबत्ती दाखवा, किती उजेड दाखवा, तरी नाही आमचं बरं आहे, आम्हाला अंधारातून जायचं आहे, अंधारातून जायचं, राहा तुम्ही दुःखातच राहा, काळोखातच राहा. पण काही माणसं असतात कांबळींसारखी, यांच्यासारखी, तुमच्यासारखी, इथं बसलेल्या सर्वांसारखी ती माणसं कशी असतात साहेब? प्रकाशातून प्रकाशाकडे जातात. कुठे जातात? प्रकाशातून प्रकाशाकडे जातात. की मला जे मिळालं आहे मी त्याच मार्गाने जाईल.
मला सांगितलं, वाटाच साऱ्या होत्या भल्या अनबुऱ्याही, काढीता पाय माझा पळता मला नाले. अशी अवस्था निर्माण केली पाहिजे. आणि जो जो मानव दुसऱ्याचं दुःख जाणतो, जो जो मानव दुसऱ्याच्या सुखाची वाट पाहतो किंवा सुखाकडे जाण्याचा प्रयत्न करतो, त्याला दुःख न देता सुख देण्याचा प्रयत्न, ते खरी मानवता आहे. हा अधिकार आपला सगळ्यांना आहे, पण तो कसा वापरायचा, कुठे वापरायचा हे कळत नसल्यामुळे जागतिक संयुक्त राष्ट्राने हा निर्णय घेतलेला आहे. तो दिवस आजचा आहे, दहा डिसेंबर. बांधवांनो, आम्ही प्राध्यापक मंडळी बोलायला लागलो की अर्धा तास, चाळीस मिनिटं, एक तास बोलू शकतो, पण किती बोलावं? त्यांनी मला दहा मिनिटं सांगितलं होतं, फक्त दहा मिनिटं बोला सर. पण आम्ही काय थांबतोय का? कसं वाटतं, भूक लागलेली असते ना ती, ही भूक लागलेली आहे, किती खावं किती खावं, शब्दांचा मारा नाही जीवनात थारा, आणि येत नाही तर गार वारा तरी बोलतोय मी, कारण सगळा हा तुमचा पसारा, म्हणून बोला असं वाटतं. सांगायचा मुद्दा असा की जीवनामध्ये जे जे चांगुलपणाचं आहे ते फार महत्वाचं आहे. एकदा काय झालं, एका माणसाला असं वाटलं की आपण शांत झाडाखाली मध्ये अनेक मंडळी इथं मान्यवर आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो की आपण माझे दोन शब्द ऐकले. एवढंच सांगेन, संविधान संविधान आहे ग्रंथ महान, हा ग्रंथ महान, आपण त्याचा वापर, हक्क आणि कर्तव्य या गोष्टींची जाणीव ठेवून आपण काम करूया. आणि जागतिक दिनानिमित्त जे दहा डिसेंबर तारीख आहे ही कोणी विसरणार नाही अशी मला खात्री आहे. मी शब्दांना तातडी विराम देतो आणि या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये हा दिवस साजरा केला त्यावर धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय संविधान.
अनेक मान्यवर असतात, मानधनाचे विचार करतात आणि आमची कैफियत तुमच्यावर ठेवल्यानंतर कुठल्याही अपेक्षा न ठेवता या ठिकाणी उपस्थित झालात, मार्गदर्शन मोलाचं मार्गदर्शन केलं तरी आम्ही छोटंसं.
पदरात काय तुम्ही टाकणार नाही, परंतु मला असं वाटतं की जीवनामध्ये माझ्या भगिनी इथे बसलेल्या आहेत आणि त्यांच्या सांगेन की आपल्या ज्या महामाता आहेत यांनी सुद्धा काम केलं आहे. तुम्ही जर ठरवलं की एखादा रडतो माणूस, तो उपाशी आहे, तर माझ्याकडे एक दोन भाकरी आहेत, तर त्यातली अर्धी भाकर तो त्याला जर दिली आपण, तुम्हाला समाधान वाटेल. हे समाधानाच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की मानवाचं जीवन जे आहे हे मानवाचं जीवन फार महत्वाचं आहे, ते एकदाच मिळत आहे. आणि त्या जीवनामध्ये जे काय असतं सुख किंवा दुःख या गोष्टी असतात. सुख दुःख दो किनारे है, आपण गाणं ऐकलं असेल. हे जीवन कसं आहे, सुख दो दो किनारे है, पण नेमकेपणानं सुख किती भोगावं, दुःख किती झेलावं याला मर्यादा असतात. आणि त्या मर्यादा आजच्या दिनानिमित्त आपण हा सगळा वैभवाचा भाग जो आहे आजच्या दिवसामध्ये जो आपण मिळवला आहे, जो कांबळे साहेबांनी मिळाला, त्यांना डॉक्टरेट पदवी मिळाली, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण डॉक्टरेट मिळणं ही साधी गोष्ट नाही आहे.
ती कामाने मिळते. काहींना डिग्री अभ्यास करून मिळते. आमच्या माणसांना डिग्री अभ्यासाने मिळाली, पण त्यांनी कष्टानं कामानं डिग्री मिळवली आहे. समाजात दोन प्रकारच्या डिग्री असतात, एक अभ्यासाने मिळतात आणि तुमच्या कामाने. तर त्या गोष्टीचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलात आणि छानपैकी दोन शब्द का विना मला बोलण्याची संधी दिली. त्यांनी मला दहाच मिनिटं बोला, मी जवळ तीस मिनिटं बोलतो आहे. पण जाता एवढंच सांगेन की काही माणसं ही माणसात येतात. ही माणसं होती ना, ही माणसं होती की नाही, त्यांचे पण आई वडील होते. गौतम बुद्धांना आई वडील होते, बाबासाहेबांना आई वडील होते, शिवाजी महाराजांना आई वडील होते. त्यांनी जे संस्कार केले आहेत त्या संसारात संस्काराचं बीज इथं पेरले आणि मग खडकावर काय होईना, खडकावर सुद्धा तो विचार उगवतो आहे. आपण पेरणी कुठे करतो हे फार महत्वाचं आहे. आणि ती पेरणी समाजामध्ये आपण सगळ्यांनी करावं, सगळ्यांनी चांगली गोष्ट करावी ज्या या महामानवाने केलेला आहे. आणि जो अधिकार आपला मिळाला आहे त्याचा वापर दुसऱ्याच्या उद्धारासाठी करावा असं मला वाटतं आहे. आता माझं वय सत्तर आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान, जय भारत.
दिल्लीला जाऊन भारतामध्ये नाईन्टीन एटी सेव्हनला जी संघटना एम ए दुवांची झाली त्या संघटनेत दप्तर मी घेऊन आलो होतो दिल्लीला जाऊन डिसेंबरमध्ये. त्याचं एक वर्ष कामकाज केलं आम्ही. त्यानंतर All India Human Right Association ही आदर्श ह्युमन राईट असोसिएशन ही सोसायटी ऍक्टमध्ये नोंद केली. तिथे तीन वर्ष काम केलं. तीन वर्षानंतर बॅन आला, ती संघटना थांबली. आणि दोन हजार बावीसला मे मध्ये आदर्श ह्युमन राईट फाउंडेशन म्हणून मिनिस्टर.